बोधगया येथील महाबोधी महाविहारचा ताबा बौद्धांना मिळावा याकरिता शहादा येथे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन. महाबोधी महाविहार आणि तत्यांचे व्यवस्थापन बाबत एकोणीस जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बिहार सरकारमार्फत कायदा पारित करण्यात आला. इतर धर्मियांच्या ऐतिहासिक वास्तूवर त्या त्या धर्माचा अधिकार आहेत, मग बौद्धगया येथील बौद्ध मंदिर बौद्धच्या ताब्यात मिळावा आणि यासाठी एकोणीसशे एकोणपन्नासचा केलेला कायदा रद्द झाला पाहिजे. जोपर्यंत कायदा रद्द होत नाही तोपर्यंत न्याय मिळणार नाही. बुद्धगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावा याकरिता बोधगया येथे संविधानिक मार्गाने बऱ्याच वर्षांपासून भिक्खू संघ अतिशय अहिंसक मार्गाने बौद्धगया मुक्ती आंदोलन करीत आहेत. मात्र आज ते आंदोलन जनमानसाला हातात घ्यावे लागणार आहे. बौद्धगया विषारी लोकांच्या कब्जातून मुक्त करणे ही बाबासाहेबांची सुद्धा इच्छा होती, परंतु आपलं दुर्भाग्य की बाबासाहेब धर्मांतरानंतर केवळ बावन्न दिवसांत निर्वाणस्थ झाले. बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी व बौद्धगया विषमतावादी लोकांच्या कब्जातून सोडवण्यासाठी आपण दिनांक एप्रिल एकोणतीस रोजी सर्वांनी शहादा येथील बौद्ध विहार संभाजीनगर शहादा येथे येऊन आंदोलनात सहभागी व्हावे. तरी आपली उपस्थिती बाबासाहेबांच्या स्वप्नपूर्तीसाठी एक सशक्त पाऊल असेल म्हणून मोठ्या संख्येने हजर राहण्याचे आवाहन केले आहे. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
बिहारमधील बौद्धगया येथे भिक्खू महासंघाने गेल्या पन्नास वर्षापासून बौद्धविहार मुक्तीसाठी जे आंदोलन चालवलेलं आहे, त्या आंदोलनाच्या निमित्ताने आज संपूर्ण जगभर लोकांनी हे आंदोलन हातात घेतलेले आहे. हे आंदोलन लोकांना हातात का घ्यावे लागले, त्याचे मूळ कारण आहे की भगवान बुद्धांनी गया येथे ज्ञानप्राप्ती केलेली होती आणि ती ज्ञानप्राप्ती केलेली असल्यामुळे सम्राट अशोकांनी त्यांच्या आठवणीत तिथं एक विहार बांधलेलं होतं, ज्याला महाबोधी विहार असं संबोधलं जातं. आज ते महाबोधी विहार हिंदूंच्या ताब्यात आहे. खरं म्हणजे या देशामध्ये एकोणावीसशे एकोणपन्नासचा जो कायदा लागू झाला त्या कायद्यानुसार ते विहार त्यांच्या ताब्यात आहे आणि त्याच्यानंतर एकोणावीसशे बावन्न साली भारतामध्ये जे संविधान लागू झालं त्या संविधानाच्या नुसार हिंदूंची मंदिरे हिंदूंच्या ताब्यात असतील, मुस्लिमांची मशिदे मुस्लिमांच्या ताब्यात असतील, ख्रिश्चनांची चर्च ख्रिश्चनांच्या ताब्यात असतील, शिखांची गुरुद्वारे शिखांच्या ताब्यात असतील. असं असताना सुद्धा महाबोधी विहारावर ब्राह्मणांचा आणि हिंदूंचा कब्जा आहे. हा कब्जा कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठी संपूर्ण भारतातली बौद्ध समाज एकत्र झाला असून ते अहिंसक मार्गाने आंदोलन लढित आहेत.
त्या निमित्ताने शहादा ही चळवळीची भूमी आहे आणि तिथे आंदोलन झाले नाही तर नवलच. खरं म्हणजे एकोणतीस तारखेला, एकोणतीस एप्रिल रोजी शहादा येथील समस्त बौद्ध जनांनी आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या आदिवासी काही कम्युनिटी आणि ओबीसी कम्युनिटी यांनी पण त्यांना पाठिंबा दिलेला आहे. एकोणतीस एप्रिल रोजी शहाद्यात महाबोधी विहार मुक्ती आंदोलन छेडण्यात येत आहे. त्यासाठी सर्व बौद्ध समाजातील बांधवांना आणि माणुसकी जपणाऱ्या सगळ्या शहादा शहरवासियांना मी याद्वारे आवाहन करतो की एकोणतीस तारीख रोजी आपण सगळ्यांनी शहाद्यातील बुद्धभूमी प्रशिक बौद्ध विहार संभाजीनगर येथे जमावे आणि तिथून मोर्चासाठी आपण संचलन करावे. हा मोर्चा महा प्रशिक बौद्ध विहार इथून निघून हा महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करेल आणि अहिंसेचे पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना पुष्प अर्पण करून ते संविधान स्तंभाच्या मार्गे प्रांत कार्यालयावर हा मोर्चा जाणार आहे. प्रांत कार्यालयावर जाऊन प्रांतांना एक निवेदन देण्यात येणार आहे की येणाऱ्या काळात हे विहार हिंदूंच्या ताब्यातून सोडून बौद्धांच्या ताब्यात द्या, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल. याची नोंद घेण्यासाठी हे आंदोलन सुद्धा आम्ही एक अहिंसक मार्गाने करत आहोत. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, एकोणतीस तारखेला मोठ्या संख्येने हजर राहा आणि हा मोर्चा यशस्वी करा, हीच विनंती. जय भीम.